विरार पूर्व परिसरात असलेल्या विजयनगर येथील इमारतीमध्ये ओंकार जोविल आणि त्यांचं कुटुंब राहत होतं. त्या दिवशी जोविल कुटुंबात आनंदाचं वातावरण होतं, कारण त्यांच्या लेकीचा उत्कर्षा हिचा पहिला वाढदिवस होता. जोविल कुटुंबियांनी घर सजवलं होतं. केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला होता. त्याचे फोटो नातेवाईकांना पाठवण्यात आले होते. रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत त्यांच्या घरात वाढदिवसाचं सेलिब्रेशन सुरू होतं. मित्रपरिवार तिथे जमला होता आणि सेलिब्रेशन नंतर रात्री 11च्या सुमारास ते आपापल्या घरी निघून गेले. पण पुढच्या पाचव्या मिनिटाला जोविल कुटुंबासोबत काय होणार आहे याची त्यांना तसूभरही कल्पना नव्हती. सेलिब्रेशन संपून अवघी 5 मिनिटं झाली असतील. रमाबाई अपार्टमेंटमध्ये या इमारतीचा एक भाग कोसळून जवळच्या चाळीवर कोसळला. या दुर्घटनेत उत्कर्षा आणि तिच्या आईचा मृत्यू झाला, तर ओंकार जोविल हे दुर्घटना झाल्यापासून बेपत्ता आहेत. पण फक्त हे तिघेच नाही तर तब्बल 17 जणांचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. आता ही दुर्घटना नेमकी काय आहे, विरारमध्ये त्या रात्री काय घडलं, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. राज्यभरात गणेशोत्सवाचा उत्साह असताना विरारमध्ये मात्र ढिगाऱ्याखालून मृतदेह बाहेर काढले जात होते. कारण विरार पूर्वेच्या नारंगी परिसरातील रमाबाई अपार्टमेंट ही 4 मजली इमारत रात्री कोसळली. रात्री साधारण 11च्या सुमारास चौथ्या मजल्याचा स्लॅब पावसामुळे खचून थेट खाली कोसळला. या अपघातामुळे इमारतीचा मोठा भाग ढासळून शेजारच्या चाळींवर आदळला. या अपार्टमेंटमध्ये सुमारे 30 ते 35 कुटुंब वास्तव्यास होती. रात्रीची वेळ असल्याने बहुतांश रहिवासी घरातच असल्याने गोंधळ आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. कोसळलेल्या ढिगाऱ्यामुळे बाजूच्या चाळीत राहणारे लोकही जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. नागरिक, पोलीस आणि स्थानिक प्रशासन तातडीने घटनास्थळी दाखल झालं. बचाव कार्य सुरू करण्यात आलं असून जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रत्यक्षदर्शींच्या सांगण्यानुसार अचानक इमारतीचा मोठा भाग कोसळला आणि खाली प्रचंड मलबा पडला. या घटनेनंतर लगेचच अग्निशमन दल, पोलीस, राष्ट्रीय आपत्ती पथक आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत काही लोकांना वाचवण्यात आलंय आणि त्यांना जवळच्याच VVMC रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ही इमारत जुनी असल्याने तिच्या भिंतींना आधीपासूनच भेगा पडल्या होत्या. सतत पडणाऱ्या पावसामुळे या भेगा आणखी मोठ्या झाल्या आणि त्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं सांगितलं जातं. सध्या ढिगारा हटवण्याचं आणि अडकलेल्या लोकांना वाचवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या अपार्टमेंटमध्ये सुमारे 30 ते 35 कुटुंब वास्तव्यास होती. अपघातानंतर लगेचच इमारतीच्या दुसऱ्या विंगला रिकामं करण्यात आलं असून रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. पोलिसांनी इमारतीला सील केलं असून पुढे अजून धोका टाळण्यासाठी परिसरातील नागरिकांना सावध करण्यात आले. स्थानिक नागरिकांच्या मते इमारतीच्या देखभालीकडे वारंवार दुर्लक्ष केले गेले होते. वारंवार सूचना करूनही दुरुस्तीचं काम करण्यात आलं नव्हतं. त्यामुळे रहिवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झालाय. दरम्यान बचाव पथकाला ढिगाऱ्याखालून आवाज ऐकू येत असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे अजून किती लोक जिवंत आहेत याचा शोध घेतला जातोय. दुर्घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी कार्यालय, महापालिका अधिकारी तसेच प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. प्रशासनाकडून जखमी आणि मृतांच्या कुटुंबियांना मदत जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र स्थानिक नागरिकांनी अधिकाऱ्यांवर निष्काळजीपणाचा आरोप करत तीव्र संताप व्यक्त केला.
मंडळी, या दुर्घटनेत मृतांचा आकडा तब्बल 17वर पोहोचलाय. 9 जखमींवर वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुर्घटनेच्या कित्येक तासांनंतरही बचाव कार्य सुरू आहे. इमारतीच्या ढिगाऱ्याखाली 20 ते 25 रहिवासी दबले गेल्याचा संशय होता. NDRFच्या 2 तुकड्या, पालिकेचे अग्निशमन दल, पोलीस आणि प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. सलग 2 दिवस रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. JCBच्या सहाय्यानं ढिगारा हटवण्याचं काम सुरू आहे. NDRF टीमने आतापर्यंत 24 जणांना रेस्क्यू केले. अजून 2 जणांचा शोध सुरू आहे. तर वसई विरार महापालिकेने या इमारतीचे बांधकाम करणाऱ्या बिल्डरवर विरार पोलीस ठाण्यात अखेर सदोष मनुष्यवधाचा MRTP अंतर्गत गुन्हा दाखल केला. नीतल गोपीनाथ साने या बांधकाम व्यावसायिकाला विरार पोलिसांनी अटक देखील केली आहे. यासोबत जागा मालकावरही देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोघांनी 4 मजली इमारत सन 2008 ते 2009 मध्ये बांधली होती. या इमारतीमध्ये 54 फ्लॅट आणि 4 गाळे होते. महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना अधिनियम कलम 52, 53 आणि 54 नुसार गुन्हा दाखल केला असून BNS कलम 105 नुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या दुर्घटनेत आतापर्यंत 26 वर्षीय लक्ष्मण सिंग, 24 वर्षीय आरोही ओंकार जोविल आणि 1 वर्षीय उत्कर्षा जोविल यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. अजून इतर मृतांची नावं समोर आलेली नाहीत. तर जखमींच्या यादीत प्रमिला प्रभाकर शिंदे, प्रेरणा शिंदे, प्रदीप कदम, जयश्री कदम, मिताली परमार, संजय सिंग, मंथन शिंदे, विशाखा जोविल आणि प्रभावरकर यांचा समावेश आहे. मंडळी, विरारच्या या दुर्घटनेनं पुन्हा एकदा बांधकामातील निष्काळजीपणाचा प्रश्न डोक्यावर आणलाय. विरारच्या ढिगाऱ्याखालून बाहेर आलेले मृतदेह बघून इतकंच विचारावं वाटतं की बांधकामातील बेफिक्रीला आपण गप्प बसून किती दिवस खतपाणी घालणार? तर उद्या हाच ढिगारा आपल्या घरावर कोसळणार नाही याची काय खात्री आहे? यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.